कल्याण, विशाल गवळीची आत्महत्या, मात्र गुंड भावांची दहशत. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार व हत्या केल्याप्रकरणी जेलमध्ये असलेला विशाल गवळी याने आज सकाळी जेलमध्ये आत्महत्या केली आहे. विशालवर कारवाई होत असताना विशालच्या दोन भावांना देखील तडीपार करण्यात आले होते. मात्र त्यानंतरही त्यांची दादागिरी कायम असल्याचा आरोप परिसरातील रहिवाशांनी केला आहे.
आज दिनांक 12 एप्रिल 2025 रोज शनिवारला मौजा प्रतापगड येथील रहिवासी श्री मनसाराम सुखरामजी तुलावी हे आपल्या शेतातून औषध फवारणी करून इटियाडोह धरणाच्या कालव्यामध्ये पानघाटावर हातपाय धुण्याकरता गेले असता त्यांचा पाय घसरून इटियाडोह धरणाच्या कालव्यात बुडून मृत्यू झाला. परंतु इटियाडोह धरणाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार यांना पूर्वसूचना देऊनसुद्धा अजूनपर्यंत आत्तापर्यंत 12 तास लोटूनही इटियाडोह धरणाच्या कालव्याचे पाणी बंद करण्यात आले नाही. त्यामुळे आम्ही प्रतापगड येथील रहिवासी इटियाडोह धरणाच्या कालव्याच्या मुख्य गेटवर आंदोलनाकरता बसलेलो आहोत. याची दखल शासन आणि प्रशासनाने घ्यावी ही आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय कार्यकारी अभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग, माननीय उपअभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग, माननीय कनिष्ठ अभियंता इटियाडोह पाटबंधारे विभाग यांना विनंती करत आहोत. आणि अवघ्या एका तासामध्ये हा इटियाडोह धरणाच्या कालव्याचे पाणी बंद करावे, अन्यथा आम्ही इथं उपस्थित सर्वजण इटियाडोह धरणाच्या कालव्यामध्ये उडी घेऊन जलसमाधी घेऊ अशी आपणास आवाहन करत आहोत.